धन्यवाद.
साखरपुड्याची जोडाजोडी झाली की मग आपल्या समाजामध्ये होती गायगर्भमुळे शक्य नाही झाली. याला एक कुकडा असतो म्हणजे दोऱ्याचा बंडल आणि त्यांनी तो नारळ बांधला जातो. आता तो नारळ असा शालीमध्ये बांधल्याच्या नंतर ते साखरपुड्याचं सामान घेऊन आणि आपण ज्या ठिकाणी नवरी मुली म्हणजे त्या ठिकाणी आपण साखरपुड्याचा कार्यक्रमाला जातो आणि त्या ठिकाणी सुपाऱ्या फुटल्या जातात, पानं वाटल्या जातात. त्या ठिकाणी आपला गाणं कसा वाटत, नारळ पटवायचा असला म्हणजे तो नारळ करी नारळ पटवाय जातो आणि तो नारळ उतराय बाहेर येते आया बाया नारळ उतरू का मंडळ नारळ उतरू, तो उतरल्या जातो. म्हणजे जो आता बांधला नारळ आपण तोच नारळ ते नवरीच्या घरी उतरल्या जातो आणि तो नारळ सोडायला दुसऱ्या नंबरचा गाणं ज्या वाहत ते गाण्याचा.
ठीक आहे, करणार आहोत. त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असली आपण संपूर्ण करू शकतो, त्याच्याबद्दल काय अडचण नाही. तर आता इथपर्यंत नारळाचा आणि लग्नविवाहाची सुरुवात आली. आता इथून आपली हळदी फोडायची सुरुवात होते. तर हळदी फोडताना बायांच्या लग्नासाठी गाणं राहतं, ते गाण्याचं नाव आहे आणि तो हळदे आहे कोणा ठाई. साहेब, आमच्या आदिवासीमध्ये थोडं फार तो थोडं मोठा काय. आपण हळदी फोडापर्यंत आलतो. हळदी फोडल्यानंतर तेलवणा म्हणजे हळदीचा कार्यक्रम सुरू होतो. तर ते हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करताना आपण एक मांडव रोवतो, बिगर टाकल्याचा दुसऱ्या दिवशी शिवला जातो. तो मांडव रोवताना ज्या गाणं होतं तर ते गाण्याचं आता उल्लेखन केले जाणार आहे.
सांगायचं ठरली वेळ लागल, फक्त सिरियल घेणार आहोत आपण. आणि साहेब आणि आपले जिल्ह्याचे पावरा साहेब, आम्ही ॲक्शन रूपाने हे दाखवायला पाहिजे होतं खरं तर, नवरी खाली नवरदेव आणि त्याच्यावर कसं आम्ही हे करतो ते ॲक्शन रूपाने, पण लय नजीक वेळ असल्यामुळं आमच्याकडून शक्य नाही झालं. आम्ही सिरियल नंबर ना ते गाण्याचं दाखवतो तुम्हाला. तर आपण साहेबाला सिरियल नंबर दाखवू आणि नंतर पूर्तता करू शकतो ॲक्शन रूपाने. ठीक आहे. आता आपल्या या गाणी घातल्यानंतर वाना करल्या जातात आणि ते वाण्याचं जे गाणं आहे ते आपल्या परंपरात महिला सांगल्या जाते. ते गाण्याचं नाव आहे आंबे तुझ्या मुळे.
आंबे तुझ्या मुळ्या, आंबे तुझ्या मुळ्या, आंबे तुझ्या मुळ्या, आंबे तुझ्या मुळ्या, तिथे का देवाच्या माझ्या कुळ्याला, तिथे का देवाच्या माझ्या कुळ्याला, आंबे तुझ्या कुडू, आंबे तुझ्या कुडूरा, आंबे तुझ्या कुडू, आंबे तुझ्या कुडूरा, तिथे का देवाच्या माझ्या गुरुरा, तिथे का देवाच्या माझ्या गुरुरा, आंबे तुझ्या फाट्या, आंबे तुझ्या फाट्याला, आंबे तुझ्या फाट्या, आंबे तुझ्या फाट्याला, तिथे का देवानी घातल्या मांड्याला, तिथे का देवानी घातल्या मांड्याला, तिथे का देवानी घातल्या मांड्याला, तिथे का देवानी घातल्या मांड्याला.
हॅलो. आता वाना करायचे झाल्याच्या नंतर आपल्यात घट भरल्या जातो आणि ते घट भरल्याचं जे गाणं आहे ते आता आपल्या समोर आपल्या महिला सादर करतील. सुरुवातीचं गाणं अनाचवा घेणारी.
अनगावाडीचा शाना, अनगावाडीचा शाना, अनगावाडीचा शाना, अनगावाडीचा शाना. सर्वाचारी कोणा, सर्वाचारी कोणा, सर्वाचारी कोणा, सर्वाचारी कोणा. चारी कोणा बरोबर, चारी कोणा बरोबरी, चारी कोणा बरोबरी, चारी कोणा बरोबरी. सम्याला वारारी, सम्याला वारारी, सम्याला वारारी, सम्याला वारारी. बरोबर देवा काल उशिरू केलाय, भैरवा देवा काल उशिरू केलाय.
हे बघा, आता ज्या झाला आपण घट मांडायला सुरुवात करतो आणि आता ज्या घट भरताना गाणं वाहतं, ते घट भरताना ज्या गाणं वाहतं त्या गाण्यात आपल्या समोर साजरा केला जाईल.
सखे सखे फुलाचा, लांबे लांबे पानाचा, सखे सखे फुलाचा, देवाचा मांडीला सायवारा, देवाचा मांडीला सायवारा. लांबे लांबे पानाचा, सखे सखे फुलाचा, लांबे लांबे पानाचा, सखे सखे फुलाचा. भवानी आईचा मांडीला सायवारा, भवानी आईचा मांडीला सायवारा. लांबे लांबे पानाचा, सखे सखे फुलाचा, लांबे लांबे पानाचा, सखे सखे फुलाचा. माई देवाचा मांडीला सायवारा, माई देवाचा मांडीला सायवारा. सीताळा बाबुळा, सीताळा बाबुळा, सीताळा बाबुळा, सीताळा बाबुळा. हळदी चढवाया बारण्यापण, हळदी चढवाया बारण्यापण. सीताळा बाबुळा, सीताळा बाबुळा, सीताळा बाबुळा, सीताळा बाबुळा. कुंकुवा चढवाया बारण्यापण, कुंकुवा चढवाया बारण्यापण. सीताळा बाबुळा, सीताळा बाबुळा, सीताळा बाबुळा, सीताळा बाबुळा. बाशिंग चढवाया बारण्यापण, बाशिंग चढवाया बारण्यापण.
हे बघा, म्हणजे 5 होळ्या आणि जी कलोरी अशा मिळून त्या 5 जणी नवरदेव अथवा नवरीचे मस्तकाची वंजूळ धरून आणि तेलवणाचं जे गाणं आहे ते आपल्या समोर सादर होतं. ते गाण्याचं नाव आहे नागेली पान सरावण कांड.
नागेली पान सरवण कांड, नवरदेव पाड तेलवण.
आता एक मिनिट गॅप द्या. याच्यात आहे ना, पहिला देवी नवल्या जाता, नंतर थोडासा पूर्वज म्हणजे वाडवडिलांची नाव घेतल्या जाता. म्हणून एक एक शब्दात फक्त तुम्ही उल्लेखन करा. ज्या वडिलांची शर्ट सोडली उडून स्वर्गात जायवस तो एक उल्लेख घ्या आणि त्यानंतर धारणपट्टे चुलपट्टे तो एक उल्लेख घ्या.
चिडू चिडू
संजय आगिवले चिवळी कुठं बसायला असेल त्यांनी माईक जवळ यावं. संजय आगिवले चिवळी.
आता धारणपट देवपट्टे धारणपट्टे.
संजय आगिवले चिवळी. संजय.
आता आपण तेलवण्याचा कार्यक्रम.
आपण शिवला मांडव, मांडव शिवल्याच्या नंतर आपला ज्या गाणं वाहतं, मांडव शिवल्याच्या नंतर ज्या गाणं वाहतं, आता मांडव शिवण्याच्या ज्या गाणं होतं,
सोन्याची पालखी रुपयाचा करावा, सोन्याची पालखी रुपयाचा करावा. नवऱ्याच्या बापा देवा काला चलावा, नवऱ्याच्या बापा देवा काला चलावा.
एक मिनिट आपण फक्त
खाली गंगा वाया, डोंगरी डोंगरी पाऊल पाडे, खाली गंगा वाया. गंगा तुझ्या उंच खाली पार्वती
काय काय
गंगा तुझ्या उष्टाने महाराज देवानाने.
काय करा?
उलटे पालटे तुम्हीच करा ना, दोघे दोघे उलटे पालटे करा.
माती सख्या गंगे चुलीची वली माती, गंगा चुलीची वली माती, सख्या गंगा चुलीची वली माती. लावा चंदन याची पाटी, सख्या लावा चंदन याची पाटी, लावा चंदन याची पाटी, सख्या लावा चंदन याची पाटी. शिदा शिजात सवाखंडी, सख्या शिदा शिजात सवाखंडी, शिदा शिजात सवाखंडी, सख्या शिदा शिजात
आता आपले जेवणा खावणा झाले.
गंगे उडा धुळावाडा निघाला नवरा देऊ, गंगे उडा धुळावाडा निघाला नवरा देऊ, गंगे उडा धुळावाडा निघाला नवरा देऊ, गंगे उडा धुळावाडा. तुम्हारी देवा संग लगनाला येवा, तुम्हारी देवा संग लगनाला येवा, तुम्हारी देवा संग लगनाला येवा, तुम्हारी देवा संग लगनाला येवा.
आता आपला नवरदेव
घर दिसत देऊळ, दादा तुझं घर, घर दिसत देऊळ, दादा तुझं घर, घर दिसत देऊळ, दादा तुझं घर, घर दिसत देऊळ. देवळात वती वाटी वाटी भरून चंदन, देवळात वती वाटी वाटी भरून चंदन, देवळात वती वाटी वाटी भरून चंदन, देवळात वती वाटी वाटी भरून चंदन. आसन उराना दान गाई मागत आनंद, आसन उराना दान गाई मागत आनंद, आसन उराना दान गाई मागत आनंद, आसन उराना दान गाई मागत आनंद.
आता आपला नवरदेव
आला शिवावरी नवरा आलाय, नवरा आलाय, आलाय शिवावरी नवरा आलाय. आधी शिवल शिवल मानू देवा, आधी शिवल, आधी शिवल शिवल मानू देवा, आधी शिवल. मंगनवरी नवरी पर नाही व मंगल कोसळ दिवा डोंगरावरून, डोंगरावरून पर्वत कोसळ दिवा डोंगरावरून.
आपण खेळ टाळी ठोकू, टाळी ठोका नका.
कोण्या माईचा लेकरू तारीला, कोण्या माईचा, कोण्या माईचा लेकरू तारीला, कोण्या माईचा, दोरकाय माईचा लेकरू तारीला, दोरकाय माईचा, दोरकाय माईचा लेकरू तारीला, दोरकाय माईचा. उघड मेवणे तोंडावरला शालवा, उघड मेवणे, उघड देऊ दे तोंडावरला शालवा उघड देऊ दे.
मला पाहू दे बाई सारखा जोडावा, मला पाहू दे.
मला पाहू दे बाई सारखा जोडावा, मला पाहू दे.
आता सकाळपासून तीन गाण्यात आम्ही मिळवून आता वेळाअभावी आपल्याला फक्त एक एक शब्दात आपल्याला उल्लेखन करून द्यायचं आहे. आता लग्न लागायचं, लग्न लागला म्हणजे त्याच्या छोटासा गाणं वाहतं फळ भरण्याचा आहे.
किरकिऱ्या बामना किरकिऱ्या लाई ग,
किरकिऱ्या बामणा किरकिऱ्या लाई
एकेवर सुपारीसाठी किरकिऱ्या लाई ग.
एकेवर सुपारीसाठी किरकिऱ्या लाई.
सुपारी दिली या शारुनी, बामण बसला या फिरुनी.
सुपारी दिली शारुनी, बामण बसला या फिरुनी.
मुरुमाती वा मांडवादारी वा मुरुमाती.
मांडवादारी वा मुरुमाती वा मांडवादारी वा मुरुमाती.
कोणची नवरी चोरून नेली वा, कोणची नवरी चोरून नेली.
कोणची नवरी चोरून नेली वा, कोणची नवरी चोरून नेली.
लक्ष्मी नवरी चोरून नेली वा, लक्ष्मी नवरी चोरून नेली.
लक्ष्मी नवरी चोरून नेली वा, लक्ष्मी नवरी चोरून नेली.
धावा धावा वा तिच्या बापा वा, धावा धावा वा तिच्या बापा.
धावा धावा वा तिच्या बापा वा, धावा धावा वा तिच्या बापा.
आता धावूनी वैल काई वा, आता धावूनी वैल काई.
आता धावूनी वैल काई वा, आता धावूनी वैल काई.
हाव.
निघाला.
मारुती देवा बाहेरून निघाला.
तुमच्या दारावरून वराती आल्या रा.
तुमच्या दारावरून वराती आल्या रा.
भरेल वराती मांडई आल्या रा.
भरेल वराती मांडई आल्या रा.
लक्ष्मी आई बाहेरून निघाला.
लक्ष्मी आई बाहेरून निघाला.
तुमच्या दारावरून वराती आल्या वा.
तुमच्या दारावरून वराती आल्या वा.
हा, आपल्याला
याची क्रिया धरी जा.
मुळं खोबरं खाईचा, याची किरया धरीचा.
सासरा बोलायला ताट्याला, याचा रागुना धरीचा.
सासरा बोलायला ताट्याला, याचा रागुना धरीचा.
मुळं खोबरं खाईचा, याची क्रिया धरीचा.
मुळं खोबरं खाईचा, याची क्रिया धरीचा.
सासू बोलायला
ताट्याना याच्या रागुना धरी सासू म्हणाली ताट्याना याचा रागुना धरी.